नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लिपिक टंकलेखक 2023 प्राधिकरण माहिती या व्हिडिओ सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे Adhikari Pattern या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये जी आपली लिपिक टंकलेखक 2023ची जाहिरात आहे, त्या जाहिरातीमध्ये असणाऱ्या विविध विभाग व प्राधिकरणांची जिल्ह्यानुसार कार्यालये कुठे आहेत, जागा रिक्त आहेत का, कोणते कार्यालय मिळू शकते, एखादे कार्यालय मिळाल्यास तिथे काम कसं असतं, प्रमोशन कसं होतं, याचे व्हिडिओ बनवत आहोत. त्याचबरोबर त्याची पूर्ण माहिती आपण घेत आहोत. मित्रांनो, आपण आत्तापर्यंत 8 व्हिडिओ बनवलेले आहेत. या 8 व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृषी, अन्न पुरवठा, विधी व न्याय, एक्साईज, वैद्यकीय असे तांत्रिक शिक्षण म्हणजे DVET असे विविध व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि आज आपण नवव्या व्हिडिओमध्ये उच्च शिक्षण विभाग व तंत्रशिक्षण, उच्च व तंत्रशिक्षण विभाग हा विभाग निवडलेला आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे, जर आपण या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर वरच्या उजव्या कोपऱ्यात आय आयकॉनवर क्लिक करून जुने व्हिडिओ जे बनवलेले आहेत आपण ते आपण बघू शकता. मित्रांनो, आपण आजचा विषय, आजच्या व्हिडिओकडे किंवा आजच्या विभागाकडे जाण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण आपण खूप चांगल्या पद्धतीने चॅनलला प्रतिसाद देतात. अजूनसुद्धा आपल्या काही मित्रांनी सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा. ही खूप महत्त्वाची माहिती आपल्याला प्राधिकरण निवडण्याच्या वेळेला होणार आहे. त्याचबरोबर येत्या काळात येणाऱ्या सर्व सरळ सेवांच्या बाबतीतसुद्धा आपण काही गोष्टी करणार आहोत. त्यातून काही तुम्हाला डिलिव्हर करता येत असेल, मोफत डिलिव्हर करता येत असेल, कोणतेही शुल्क न घेता डिलिव्हर करता येत असेल तर ते करण्याचा प्रयत्न माझा असणार आहे. त्यामुळे आपणा सर्वांना विनंती आहे, या चॅनलची लिंक आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट करा. त्यानंतर आज तरी चला आपण आजच्या विभागाकडे जाऊया. आजच्या विभागाचे नाव आहे उच्च शिक्षण व तंत्रशिक्षण. मित्रांनो, आपण जेव्हा हा विभाग बघतो, या विभागातली जी प्राधिकरणं आहेत ती आपण दोन कॅटेगरी डिवाइड करून टाकूयात. एक उच्च शिक्षण व तंत्रशिक्षण. त्याच्यानंतर उच्च शिक्षणमध्ये सहसंचालकाची कार्यालये आपण सगळी बघणार आहोत. तंत्रशिक्षणमध्ये सहसंचालकांची कार्यालय म्हणजे जॉईंट डायरेक्टर म्हणतात त्यांना इंग्लिशमध्ये, जॉईंट डायरेक्टर म्हणजे JDHE.
Joint Director of Higher Education, JDHTE, Joint Director of Higher Technical Education किंवा JDTE पण म्हणतात काही वेळेला. तर आपण आजचं आपलं पहिलं प्राधिकरण सुरू करूया. मित्रांनो, हा आपला विभाग आहे उच्च व तंत्रशिक्षण विभाग. आपल्याला जेव्हा प्राधिकरण द्यायचं आहे तेव्हा 8.6.1 अशा पद्धतीनं प्राधिकरण द्यायचं आहे. तर पहिल्यांदा मित्रांनो हे बघा, शिक्षण संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. तर हे जे कार्यालय आहे पुढे पुणे विभाग पण असणार आहे आणि हे जे आहे ते संचालक आहेत. संचालक म्हणजे बाकीचे जे बघणार आहोत ते सहसंचालक आहेत आणि हे बाकीचे जे बघणार आहोत ते सहसंचालक आहेत आणि हे जे आहेत ते संचालक आहेत. तर मित्रांनो इथे बघा, तुम्हाला संचालक आणि सहसंचालकमधला फरक सांगतो. ह्या संचालकांच्या अधीन हे सर्व खालचे सहसंचालक असणार आहेत. तर ह्याची पोस्टिंग जर तुम्ही हे प्राधिकरण केलं, महाराष्ट्र राज्य लिहिलंय, पुणे लिहिलंय, पण ह्याची पोस्टिंग अख्ख्या महाराष्ट्रात होत नाही. याची पोस्टिंग फक्त पुण्यामध्ये जे पुणे येथे जे शिक्षण संचालकांचं किंवा डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशन कार्यालय आहे तिथे तुम्हाला पोस्टिंग मिळणार. हे जर 8.6.1 केलं तर, एवढं लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा विभाग येतोय जॉईंट डायरेक्टर, मराठीत सांगतो सहसंचालक उच्च शिक्षण, Joint Director Higher Education Jalgaon विभाग. तर जळगाव विभागात मित्रांनो कोणते कोणते जिल्हे येतात बघा, एक मिनटं. तर जळगाव विभागात मित्रांनो, जळगाव विभागात फक्त 3च पद आहेत, म्हणजे जिल्हे कोणते येतात ते बघणं महत्त्वाचं नाही आहे. तर जे जळगावला त्यांचं ऑफिस आहे मेन, तिथंच आपल्याला पोस्टिंग मिळणार आहे. त्यानंतर पुढचं प्राधिकरण बघा, Konkan, JDA Konkan, sorry JD higher education Konkan, त्याला पण 4च पदं आहेत. हे पनवेलला आहे. त्यानंतर नांदेड, नांदेडला 3 जागा आहेत. त्यानंतर नागपूरला 6 जागा आहेत. त्यानंतर पुणे विभाग, आता हा 4 जागा आहेत, पण हे शहरातच असणार आहे पोस्टिंग. औरंगाबाद विभाग 5 जागा आहेत, औरंगाबादमध्येच असणार आहे. आता हे जे आपण बघितलं म्हणजे सहसंचालक उच्च शिक्षण, सहसंचालक उच्च शिक्षण पुणे, औरंगाबाद, त्याच्यानंतर आपण कोकण, नांदेड, नागपूर इतकी जी प्राधिकरणं बघितली. आता यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या, हे तुम्हाला जे जे जॉईंट डायरेक्टरचं जे ऑफिस आहे तिथे एकतर पोस्टिंग असणार किंवा 2 नंबरला जिल्ह्यामध्ये जी शासकीय महाविद्यालय आहेत म्हणजे कोणती? तर BA, BSc किंवा समाजशास्त्राच्या ज्या आहेत कॉलेजेस, शासनाची शासकीय महाविद्यालय म्हणजे कोणती? कोल्हापूरमध्ये जर बघायला गेलं तर तुम्ही ह्याचं आहे राजाराम कॉलेज आहे, राजाराम कॉलेजवर तुमची पोस्टिंग होऊ शकते. त्याचबरोबर जे राजाराम कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये सहसंचालकांचं ऑफिस आहे तिथे तुमची पोस्टिंग होणार. अशा पद्धतीनं हे विभाग आहेत किंवा हे प्राधिकरण आहेत. तर या प्राधिकरणामध्ये जास्त माहिती काही देण्यासारखं नाहीच आहे. याचं पोस्टिंग प्रमोशन कसं होतं ते आपण लास्टला बघणार आहोत. दोन्ही तंत्रशिक्षण आणि उच्च शिक्षण एकत्रच बघूयात. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊयात. उच्च शिक्षण अजून आहेत जे आहेत म्हणजे उच्च शिक्षणाचे सोलापूर आहे, अमरावती आहे, त्याच्यानंतर कला संचालनालय आहे. हे कला संचालनालय महाराष्ट्र राज्याचं, हे मुंबईत आहे, इथं तुम्हाला पोस्टिंग मुंबईलाच भेटणार. त्यानंतर इथं ग्रंथालय संचालनालय 3 जागा आहेत. लहानसं प्राधिकरण आहे पण सांगतो माहिती. जिल्हा ग्रंथालय अधिकारी असतो प्रत्येक जिल्ह्याला, तिथे तुमचे पोस्टिंग होते. त्यानंतर औरंगाबादचं तुम्हाला सांगितलं, औरंगाबादला माझ्या माहितीप्रमाणे एक जॉईंट डायरेक्टर ऑफिस आहे. परत मिलिंद कॉलेज बहुतेक औरंगाबादला आहे, येस औरंगाबादलाच आहे, तिथं तुमचं पोस्टिंग होऊ शकतं. औरंगाबाद की नागपूरला आहे मिलिंद कॉलेज, नागपूर विभाग केला तर तिथे तुम्हाला मिळेल. इन शॉर्ट मला सांगायचं आहे सरकारी कॉलेजमध्ये तुम्हाला पोस्टिंग मिळतं, त्याचबरोबर JDA कार्यालयात पण पोस्टिंग मिळतं. हे मुंबईमध्ये बघितलं, हे अमरावतीमध्ये बघितलं, हे सोलापूरला बघितलं. ओके, त्यानंतर हे बघितलं शासकीय महाविद्यालय, कोणती कोणती? BSc, BA समाजशास्त्र प्लस जी B.Ed college आहेत, म्हणजे जर कोल्हापूरचं उदाहरण जायचं तर डाएट कॉलेज म्हणतो ना आपण, ते कॉलेज, त्या कॉलेजला आपली नियुक्ती होऊ शकते. आता आपण यातल्या दुसऱ्या पार्टकडे जाऊयात. कोणता दुसरा पार्ट आहे? सहसंचालक तंत्र शिक्षण विभागीय कार्यालय नागपूर किंवा तंत्रशिक्षणाचे सहसंचालक बघतोय आपण नागपूरचे. 8.6.12 हे प्राधिकरण. तर बघा मित्रांनो, या प्राधिकरणात एकूण 17 जागा आहेत. आता याचं जे पोस्टिंग असतंय जिथं जिथं सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय येईल, पुढचं तात्पुरतं नागपूर विसरून जा तुम्ही, फक्त एवढाच विचार करा, सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय हे जिथं जिथं प्राधिकरण येईल तिथे तुम्ही लक्षात ठेवा तुमची पोस्टिंग त्या विभागातील एकतर तुमची पहिल्यांदा हेडक्वार्टरला होणार, हे तर क्लिअर आहे सगळ्यांना, हे हेडक्वार्टर आहे, हेडक्वार्टरला एकतर होऊ शकते, नसेल तर दुसऱ्यांदा त्या विभागातील गव्हर्मेंट पॉलिटेक्निक कॉलेजेस असतात 1 नंबरला, तिथे होऊ शकते. 2 नंबरला गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेजेस असतात, तसेच गव्हर्मेंट फार्मसी कॉलेजेससुद्धा असतात. या ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. कुठे? जिथे जिथे सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय आलेलं आहे ते. आता विभागानुसार आपण कुठे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक आहे, कुठे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, किती जागा रिक्त आहेत ते बघणारच आहोत पुढे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी प्रत्येक विभागातल्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या जागा रिक्त जागा आणलेल्या आहेत, जेवढ्या मला मिळालेल्या आहेत तेवढ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण नागपूरच्या 17 जागांचा विचार करू. आता आपण नागपूरचं बघू, 8.6.12. तर या नागपूरचं जे सहसंचालक कार्यालय आहे, सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय नागपूर, यातली रिक्त पदांचं हे परिपत्रक आहे. तर आपलं जे पद आहे ते इथे आहे बघा, 3 नंबरला, सॉरी 4 नंबरला, कुठे गेलं, कनिष्ठ लिपिक हे आहे 4 नंबरचं पद. ओके, आता बघा जागा कुठे कुठे रिक्त आहेत ते बघा तुम्ही, तुम्हाला लक्षात येईल. जे विभागीय हेडक्वार्टर आहे तिथे जागा रिक्त नाही आहेत नागपूरला, तुम्हाला मिळणारच नाहीत. त्याच्यानंतर जे नागपूरचं तंत्रशिक्षण जे हे आहे पॉलिटेक्निक आहे, हे नागपूरचं हे कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तिथे 3 जागा रिक्त आहेत. गव्हर्नमेंट नागपूर पॉलिटेक्निकला 4 आहेत, नंतर आर्वीच्या पॉलिटेक्निकला 1 आहे, ब्रह्मपुरीच्या पॉलिटेक्निकला 3 आहेत, नंतर साकोलीच्या पॉलिटेक्निकला 2 आहेत, गोंदियाच्या पॉलिटेक्निकला 2 आहेत, गडचिरोलीच्या पॉलिटेक्निकला 2 आहेत. नागपूरला जे हॉटेल मॅनेजमेंट आहे आणि कॅटरिंगचं, मित्रांनो मी मगाशी तुम्हाला 3 सांगितली, 1 ऑफिस हेडक्वार्टर, 2 काय सांगितलं मी पॉलिटेक्निक, 3 नंबरला इंजिनियर, 4 नंबरला फार्मसी सांगितलं, 5 नंबरला हॉटेल मॅनेजमेंट पण येतं त्याच्यात, लक्षात घ्या. शासकीय कॉलेजवर, हां, साध्या कॉलेजवर नव्हे, कुठं तुमच्या भागात कुठेतरी प्रायव्हेट कॉलेज असेल किंवा म्हणजे एखाद्या संस्थेचं कॉलेज असेल तिथे नाही. त्यानंतर चंद्रपूरचं जे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय आहे म्हणजे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज, तिथे 0 जागा आहेत. तर नागपूरच्या कॉलेजवर 9 जागा आहेत. एकूण अशा ह्या 29 जागा रिक्त आहेत. आता तुम्ही म्हणाल इथं 17 आहेत आणि इथं 29 कशा काय, तर या ज्या 17 आहेत या जाहिरातीत आलेल्या आहेत. एवढ्या पदांची तेव्हा रिक्तता होती किंवा त्यांना ती गरजेची होती, तेवढ्याची त्यांनी ॲड काढली. दरम्यानच्या काळात ज्या रिटायर झालेत किंवा काय असेल ते ती अशी 29 आहेत. आणि ह्या 29मध्ये काही पदोन्नतीची पण असू शकतात, पण याचा अर्थ पोस्टिंग मिळत नाही असं काही नसतं.
त्यानंतर आता हे झालं नागपूरचं सहसंचालक. आता अजून एक विषय बघा, ही मी जसं तुम्हाला मगाशी हायर एज्युकेशनचं सांगितलं, हायर एज्युकेशनचं तुम्हाला मी काय सांगितलं, संचालक आहेत, हे कुठे आहेत? पुण्याला. हायर एज्युकेशनबद्दल बोलतोय आम्ही. त्याच्या खाली सहसंचालक आहेत सगळीकडे, जसे बघितलं आपण पुणे, औरंगाबाद, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर असे. तसंच इथे सुद्धा सहसंचालक, सॉरी संचालक तंत्रशिक्षण यांचं कार्यालय कुठे आहे? तर यांचं कार्यालय मुंबईला आहे. इथं दिलंय बघा त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या सगळ्या सहसंचालकांचं, त्याला एकूण आपल्या ह्या 8.6.13 ह्या प्राधिकरणात 7 जागा आहेत. याचं पोस्टिंग मुंबईमध्येच होणार. जसं आपण हायर एज्युकेशनचं बघितलं ना पुण्याला, तसं मुंबईमध्ये होणार. आलं लक्षात? 8.6.13. त्यानंतर आपण पुढचं प्राधिकरण बघूया. आता हे बघा 8.6.15 हे एक वेगळं प्राधिकरण आहे. हे कुठलं प्राधिकरण आहे? तर याला इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगतो म्हणजे लक्षात येईल, Maharashtra state board of technical education. म्हणजे काय, जसं आपलं 10वीच्या बोर्डाची परीक्षा असते, SSC असतं, 12वीला HSC असते, म्हणजे बोर्ड काय करतं, परीक्षा कंडक्ट करत असतं. मग टेक्निकल ज्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या एक्झाम्स असतील किंवा इंजिनिअरिंग कॉलेजच्या एक्झाम्स असतात किंवा पॉलिटेक्निकच्या डिप्लोमा कॉलेजच्या एक्झाम्स असतात, त्या पण एक्झाम कोणतर घेणारच ना. मग त्या घ्यायसाठी हे एक बोर्ड आहे, Maharashtra state board of technical education. आता तुम्ही म्हणाल काही कॉलेजेसच्या एक्झाम्स ह्या यात होते, कशात, युनिव्हर्सिटीमध्ये होते. तर मित्रांनो लक्षात घ्या, युनिव्हर्सिटी कंडक्ट करत असली किंवा काही जरी करत असली तर हे जी एपिक अथॉरिटी असते म्हणजे वरची अथॉरिटी असते ती हे असतं. याचं पोस्टिंग कुठे होणार? याचं पोस्टिंग होणार मुंबईमध्ये. मुंबईच्या बाहेर याची कार्यालये नाहीत असं नाही आहे, मुंबईच्या बाहेर सुद्धा याची कार्यालय आहेत, सॉरी. त्याच्यानंतर लक्षात घ्या, याचं पोस्टिंग होणार मुंबईमध्ये. आपण पुढे बघतोय पुढच्या फोटोमध्ये महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबईला, याचं हे जे MSBTE आहे याचं काम सांगितलं मी, एक्झाम कंडक्ट करणं. आता पुढचं, या कार्यालयाची ऑफिसेस म्हणजे पोस्टिंग कुठे कुठे होणार बघा. एकतर महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ शासकीय तंत्रनिकेतन मुंबईला, हे झालं हेडक्वार्टर. आता विभागीय 4 कार्यालय आहेत. पहिलं विभागीय कार्यालय परत मुंबईलाच आहे, दुसरं पुण्यात आहे, तिसरं औरंगाबादला आहे आणि चौथं नागपूरला आहे. अशी टोटल 5 कार्यालये आहेत. तर तुमचं पोस्टिंग हे जर प्राधिकरण निवडलं तर हे नियुक्ती प्राधिकरण तुमचा हा असणार आणि तुमची नियुक्ती एवढ्या कार्यालयांमध्ये होऊ शकते. आता जागा रिक्त वगैरे हे खूप लहान प्राधिकरण असल्यामुळे मी त्याच्या RTI टाकायच्या भानगडीत पडलेलो नाही आहे. पुढचा विभाग, आता संचालक झालं, परीक्षा मंडळ झालं, आता आलं सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय मुंबई. म्हणजे परत <clears throat> आता सहसंचालक लेवलला आलो, विभागीय कार्यालयांमध्ये आलो. तर 8.16.14 हे जर प्राधिकरण तुम्ही निवडलं तर इथे जागा मी रिक्त काढल्या, ती PDF खूप म्हणजे अशी विस्कटलेली होती, एका पानावर एक, एका पानावर एक, त्यामुळे मी हे कंपाईल करून इथं घेतलेले आहेत. तर या कार्यालयाअंतर्गत एक मिनटं, नाशिक, औरंगाबाद, औरंगाबाद, अमरावती, ओके. या कार्यालयाअंतर्गत हे आता फक्त मुंबईसाठी आहे का, तर नाही, हे कोकणासाठी आहे आपण म्हणू शकतो. याचं ऑफिस कुठे आहे? हेडक्वार्टर पनवेलला आहे. तिथे जागा किती रिक्त आहेत? 3 जागा रिक्त आहेत. मुंबईचं गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक जे आहे तिथे 5 जागा रिक्त आहेत. ठाण्याच्या पॉलिटेक्निकमध्ये 3 जागा रिक्त आहेत. पेनच्या पॉलिटेक्निकमध्ये 3 जागा रिक्त आहेत. त्यानंतर रत्नागिरीच्या पॉलिटेक्निकमध्ये 2 जागा रिक्त आहेत. नंतर मालवणला आणि विक्रमगडला 0 जागा रिक्त आहेत. रत्नागिरीच्या फार्मसी कॉलेजवर सुद्धा जागा रिक्त नाही आहेत. एवढ्या ठिकाणी तुमचं पोस्टिंग होऊ शकतं जर तुम्ही 8.6.14 हे प्राधिकरण निवडलं तर. त्यानंतर पुढचं सहसंचालक कार्यालय आहे. हे कुठलं कार्यालय आहे? सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय नाशिक. नाशिकला सुद्धा एकच जागा आहे, त्यामुळे तुमचं पोस्टिंग हे शक्यतो नाशिकलाच होणार. हा पण मी RTI टाकलेला नाही किंवा माहिती मिळवायचा प्रयत्न केला नाही, एकच ऑफिस असल्यामुळे. त्यानंतर पुढचं कार्यालय कोणतं आहे बघा, विभागीय सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय औरंगाबाद. औरंगाबाद विभागात जितके जिल्हे येतात किंवा जितके पॉलिटेक्निक कॉलेजेस येतात त्याचे हे पोस्टिंग त्याला मिळतं. क्लर्क तिथं या प्राधिकरणामार्फत पाठवले जातात. आता बघा, मी ही माहिती कंपाईल केलेली आहे. कुठली? तर तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर 31 मे 2024 अखेर रिक्त पदांची संवर्गनिहाय व संस्थानिहाय माहिती गट क. आता याच्यात आपलं पद कुठं आहे बघा, कनिष्ठ लिपिक 4 नंबरला आहे. ओके, आता कुठल्या कॉलेजवर किती जागा रिक्त आहेत बघा. आता हे झालं हेडक्वार्टर. हेडक्वार्टरला जागा रिक्त नाहीत. मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो, हेडक्वार्टर शक्यतो भरलेलं असतं.
त्यानंतर शासकीय महाविद्यालय गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेजला औरंगाबादच्या 1 आहे. नंतर जे फार्मसी कॉलेज आहे औरंगाबादला तिथं 0 जागा रिक्त आहेत. त्यानंतर गव्हर्मेंट पॉलिटेक्निक जे आहे औरंगाबादचं तिथेसुद्धा 0 जागा रिक्त आहेत. त्यानंतर जालन्याला जे पॉलिटेक्निक आहे तिथेसुद्धा 0 जागा रिक्त आहेत. नंतर अंबडचं पॉलिटेक्निक आहे तिथे 4 जागा रिक्त आहेत. जिंतूरचं पॉलिटेक्निक आहे 1, नांदेडला जागा रिक्त नाहीत. नंतर हिंगोलीला 1 जागा रिक्त आहे. त्यानंतर बीडला पॉलिटेक्निकला 2 जागा रिक्त आहेत. नंतर धाराशिवच्या पॉलिटेक्निकमध्ये 1 आहेत. त्यानंतर हे लातूरचं एक महाविद्यालय आहे, शासकीय तंत्रनिकेतनच आहे, पुला म्हणजे ते काहीतरी नाव असणार आहे त्याचं शॉर्ट फॉर्म, तिथे 4 जागा रिक्त आहेत. त्यानंतर लातूरच्या पॉलिटेक्निकवर 2 जागा रिक्त आहेत. असा हा औरंगाबाद तंत्रशिक्षण विभागीय कार्यालयाअंतर्गत एवढ्या ठिकाणी तुम्हाला पोस्टिंग मिळू शकते. तुम्हाला जर ह्याचा फोटो व्यवस्थित करून घ्यायचा असेल तर मी सरळ करतो, म्हणजे कार्यालय तुम्हाला कळतील. एक मिनटं, याचा तुम्ही फोटो घेऊ शकताय. त्यानंतर पुढचा अमरावती, सहसंचालक तंत्रशिक्षण विभाग अमरावती. अमरावतीला 5 जागा आहेत. तर अमरावतीमध्ये जिल्हे कोणते कोणते येतात बघा, याचीसुद्धा मी माहिती घ्यायच्या भानगडीत पडलो नाही, 5च कार्यालय असल्यामुळे. अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये जी पॉलिटेक्निक कॉलेजेस आहेत किंवा इंजिनिअरिंग कॉलेजेस, सरकारी म्हणतोय मी, शासकीय कार्यालय किंवा शासकीय महाविद्यालय, तिथेच तुमची नियुक्ती होणार. संस्थेची कॉलेजेस असतील तिथे तुम्हाला मिळणार नाही, ते वेगळं असतं, हे सांगतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर हे तुम्हाला कार्यालय मिळणार. त्यानंतर आता प्रमोशनकडे जाण्या अगोदर आपण एक मिनिट, प्रमोशनकडे जाण्या अगोदर आपण काम काय असतं ते बघूया. कामाचे स्वरूप 2 पार्ट करूयात परत आपण. एक उच्च शिक्षण आणि दुसरं तंत्रशिक्षण. तर बघा, उच्च शिक्षणामध्ये मी तुम्हाला सांगितलं जे जनरल कॉलेजेस येतात ती असतात, म्हणजे जी त्या विभागांतर्गत एखाद्या विभागांतर्गत जी सर्व महाविद्यालये त्यांना अनुदान देणं, तुकड्यांना मंजुरी देणं, त्यानंतर जे त्यांचे अग्रिम असतात, म्हणजे अग्रिम म्हणजे ॲडव्हान्स असतात किंवा मेडिकल बिल अग्रिम असतात, तर मेडिकल बिल्स काढतात. त्याच्यानंतर अजून दुसरं कुठलं गोष्ट असते त्यांची गट विमा, त्याच्यानंतर ते आपले जे रोस्टर वगैरे असतात महाविद्यालयांचे, ज्यांना आता संस्थातनं गोष्टी माहीत आहेत त्यांनाही माहीत असेल रोस्टर म्हणजे काय असतं. त्याच्यानंतर अनुदानित, विना अनुदानित कॉलेज, त्यांना निधी देणं, ही कामं इथून चालत असतात. हे झालं तुम्हाला जर हेडक्वार्टरला असेल तर. आणि जर कॉलेज मिळालं तुम्हाला एखादं, म्हणजे राजाराम कॉलेजसारखं एखादं जर कॉलेज मिळालं पोस्टिंग, किंवा डाएटसारखं, किंवा एखादं कॉलेज कुठलंही मिळालं तर तुमचं काम काय असतं, तर ते जर मिळालं तुम्हाला तर त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करणं, जे आपण कॉलेजला क्लर्क काम करतात आपले, आपलं साधं काय असतं बोनाफाईड बनवण्यापासून ते ॲडमिशन करून घेण्यापर्यंत सगळे कॉलेजेस, सरकारी कॉलेजेसमधलं काम. त्यानंतर तंत्रशिक्षण जर मिळालं तर हे जर तुम्हाला हेडक्वार्टर मिळालं तर त्या विभागातील सर्व अभियांत्रिकी पदवी व पदविका म्हणजे डिप्लोमा आणि डिग्रीची कॉलेज, त्याच्यावर हीच सगळी कामं, अनुदान देणं, हीच सगळी कामं, अनुदान देणं, बिल देणं, तुकड्या ठरवणं वगैरे वगैरे सगळ्या ह्या गोष्टी फक्त इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाबतीत इथनं केलं जातं. आणि जर तुम्हाला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मिळालं तर परत तीच कामं कॉलेजची जी असतात ती ॲडमिशन, परीक्षा फी, प्राध्यापकांची सेवा पुस्तके, त्यांचे पगार इत्यादी आस्थापनेतील सर्व कार्ये, आस्थापनेतील सर्व कार्य इथं करायला लागतात. त्यानंतर आता आपण जाऊया आपल्या व्हिडिओच्या चौथ्या मुद्द्याकडे, प्रमोशन. मी तसे विसरेल म्हणून आधीच नाव लिहून ठेवले, प्रमोशन काय होत असतं. पहिल्यांदा आपली नियुक्ती होते लिपिक टंकलेखक. त्यानंतर जे प्रमोशन असतं ते टिपणी सहाय्यक म्हणून होतं. टिपणी सहाय्यक, मित्रांनो हे एक नवीन म्हणजे नाव आहे आपलं. आता महसूल सहाय्यक आपण ऐकून म्हणजे सगळेजण महसूल सहाय्यक होणार, महसूल सहाय्यक होणार, पण तुम्ही या विभागात गेला, उच्च शिक्षण किंवा तंत्रशिक्षण या विभागात गेला तर तुमचं टिपणी सहाय्यक तुम्ही प्रमोशन न होऊ शकताय. म्हणजे इन शॉर्ट S8चं पद आहे वरिष्ठ लिपिक लेवलचं. त्यानंतर मुख्य लिपिक होतो.
आणि याचा अधीक्षक होतो प्रमोशन. इथपर्यंत आपण सहज पोचू शकतो. प्रशासकीय हेड असतो अधीक्षक. हे झालं प्रमोशनविषयी. त्यानंतर आपण कामाचे स्वरूप बघितलं. जर तुम्हाला निवांत पाहिजे असेल, निवांतपणा हवा असेल तर एखादे कॉलेज घेऊ शकता. महिलांसाठी चांगला विभाग आहे, कारण येथे येणारे सर्व लोक हे शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित असतात, म्हणजे जास्त लोकांशी आपला संपर्क येत नाही, त्यामुळे महिलांसाठी हे एका पद्धतीने आपण चांगलं म्हणू शकतो. मुळात महिला म्हणजे मला जितक्या जण विचारतात, महिला आणि पुरुष असं काही डिस्क्रिमिनेशन करत नाही. आजच्या महिला या इक्वली पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात आहेत. पण काहींचं कन्सिडर असं असतं की बाबा मला शांत ऑफिस पाहिजे, तर त्यांच्यासाठी मी हा पॉईंट घालतो, नाही तर याच्या आधी मी घातला नव्हता, कमेंट यायला लागले म्हणून मी हे ॲड करतोय, बाकी इतर कुठलीही याच्यात डिस्क्रिमिनेशनचा विषय नाही. अशा पद्धतीनं आपण उच्च व तंत्रशिक्षण हा विभाग संपवलेला आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपण एकूण 9 विभाग संपवलेत. हा 9वा व्हिडिओ आहे. तर अजून आपले शिल्लक कोणते कोणते राहिले तुम्हाला मी एकदा सांगून देतो. वन राहिला आहे, 2 महसूल, म्हणजे डिपार्टमेंट विभाग हा एकच असेल वन व महसूल, पण हे म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय म्हणायचं आहे मला, जिल्हाधिकारी, आणि हे फॉरेस्ट. त्यानंतर लेखा व कोशागार, त्यानंतर आदिवासी विभाग, नंतर समाज कल्याण, महिला व बालकल्याण, आणि सर्वात महत्त्वाचा ज्याची आतुरता सगळ्यांना लागले, पोलीस, SP office. हा सगळ्यात शेवटी मी व्हिडिओ टाकेन, सगळ्यात शेवटी नाही, सेकंड लास्ट. आणि 10 नंबरला अजून एक कुठला आहे, तर मिसलेनियस म्हणजे जी जी लहान लहान डिपार्टमेंट राहिलेत त्याचा मी एक व्हिडिओ बनवेन. शक्यतो हे एक 15-20 15-20 हे लई खूप मोठे काही होणार नाही. SP ऑफिसचा एक मोठा होईल, बाकी इतर एक 10-15 10-15 मिनिटाचे व्हिडिओ होतील. असे आपण अजून एक 10 व्हिडिओ टाकू ज्या पूर्ण ॲड संपेल. माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे, ज्या त्यावेळेला व्हिडिओ पूर्ण बघा, जो मी पहिल्यांदा चार्ट दिला आहे त्यात भरून टाका. चार्ट कंप्लीट फिल झाला पाहिजे. आपल्याला प्राधिकरणं आली की फटाफट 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 टाकत गेलं, इतकं क्लिअर झालं पाहिजे. काही शंका असेल तर तुमच्या कमेंटमध्ये टाका. मित्रांनो, 7 तारखेनंतर मी सुद्धा तुम्हाला सॉरी, जे 7 दिवस, 7 तारखेनंतर नाही, GML लागल्यानंतर जे 7 दिवस असतील तेव्हा मी सुद्धा सर्वांपर्यंत पोचू शकेन की नाही माहीत नाही, कारण तेव्हा प्रत्येकालाच प्राधिकरण द्यायची गडबड असणार आहे. त्यामुळे तुमच्या काही शंका असेल तर त्या आत्ताच टाका. आणि राहिला प्रश्न SP ऑफिसचा, तर काही जिल्ह्यांची माझ्याकडे माहिती आहे, अजून सर्व जिल्ह्यांची माहिती यायची आहे. मी शेवटपर्यंत, शेवटी व्हिडिओ SP ऑफिसचा बनवणार आहे, तोपर्यंत माहिती जितकी येईल तेवढी प्राप्त करतो. आणि जर सर्व आलीच नाही शेवटी तर जितक्या जिल्ह्यांची आलेली आहे त्याचा एक व्हिडिओ बनवून टाकतो. आणि तुम्ही प्राधिकरणाच्या बाबतीत फक्त व्हिडिओ फॉलो करत चला, प्राधिकरणाच्या बाबतीत कोणतीही तुम्हाला टेन्शन येणार नाही, याची जबाबदारी माझी. धन्यवाद. आपण इथे थांबूयात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. उद्याचं डिपार्टमेंट कोणतं पाहिजे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर अजून तुम्हाला जर तुमच्या मित्रांना हा चॅनल जर आवडत असेल, तुम्हाला जर आवडत असेल तुमच्या मित्रांना शेअर करा. येत्या काळात आपण सरळ सेवेसंदर्भात यात गोष्टी घेणार आहोत. त्यानंतर जर माझं जर तुम्हाला एक्सप्लेन करणं किंवा शिकवणं आवडत असेल तर मी 2 तारखेनंतर, 2 फेब्रुवारीनंतर एक याच्यावर व्होकॅब सिरीज फ्रीमध्ये, जी की मेन्सपर्यंत जवळपास 90 दिवस डेली 20 ते 25 शब्द असे जवळपास 2 ते 3 हजारपर्यंत व्होकॅब इंग्लिशची करून घेणार आहे आणि ती परफेक्ट म्हणजे परफेक्टच होणार. यासाठी हा चॅनल जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.